50 तासानंतर आरोपी सापडत नाही हे पोलिसांचं अपयश आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या प्रशांत जगताप यांनी टीका केली. राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं अपयश आहे असं प्रशांत जगताप यांनी म्हटलंय. फडणवीसांनी अपयशाची कबुली द्यावी असं राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते प्रशांत जगताप यांनी प्रतिक्रिया दिली.
हे पोलीस असणार आहेत तरी सुद्धा पोलिसांना त्या घाबरतात, कोण परिस्थिती होतो.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचं swargate या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. त्या ठिकाणी या आंदोलनाचं नेतृत्व राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे पुण्याचे नेते शहराध्यक्ष प्रशांत जगताप हे करतायत.
आम्हाला पोलिसांना बिलकुल नाव ठेवायचं नाही, पण कुठेतरी या ठिकाणी या सगळ्या आरोपींना राजकीय अभय आहे.
त्या ठिकाणचे एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण pudhari news वरती पाहतोय.
आमचा Pune पोलिसांवर, महाराष्ट्र पोलिसांवर विश्वास होता आहे, पण कुठेतरी अलीकडच्या काळात हे कोयता गँगचे आरोपी, वेगवेगळ्या बलात्काराचे आरोपी हे राजकीय पक्षाच्या, खास करून सत्ताधारी पक्षाच्या बॅनरवर, बोर्डवर दिसतात. त्याच्यामुळे तिथल्या
डेपोमध्ये बलात्काराची घटना घडून 50 तास उलटलेले आहेत. सीसीटीव्हीने हा सगळा परिसर आपण कव्हर केल्याचा पाहतो. पोलीस स्टेशन हाकेच्या अंतरावर आहे. आरोपी अजून सापडले.
हे बघा, 48 तास उलटून सुद्धा, आता तर 50 तास चालू आहेत, पण 50 तास उलटून सुद्धा हा आरोपी सापडत नाही. हे Pune पोलिसांचा, महाराष्ट्र पोलिसांचा आणि राज्याचे गृहमंत्री अर्थात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं अपयश आहे. 48 तासामध्ये यांना त्या आरोपीचं नाही का फुटेज, त्या आरोपीचं नाव, त्या आरोपीचं गाव, त्याचा मोबाईल नंबर हे माहिती असून सुद्धा त्याच्या पलीकडं ज्या परिसरात ही घटना घडली आहे त्याच्यानंतर आरोपीला पळायचं म्हणतं तर टोटल CCTVचे नका जाळं आहे पुण्यामध्ये. म्हणजे टेक्नॉलॉजीला नाकावर टिचून या ठिकाणी गव्हर्नमेंटला या ठिकाणी कुठेतरी इशारा देऊन तो आरोपी पळतोय. त्याला पकडण्यासाठी 1 लाख रुपयाचं नामुष्कीने बक्षीस जाहीर करावं लागतं. हे Pune पोलिसांचं, राज्याचे नाही का मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं अपयश असं मला निश्चित वाटतं.
तुमचं आंदोलन देखील आहे, काय नेमकी भूमिका असणार आहे? काय
आमच्या आंदोलनाची भूमिका हीच आहे. एक तर असं आहे की पाशवी बहुमतावर हे सरकार आहे, ह्या सरकारचा नका राजीनामा मागणे इतपत आता आमच्याकडे बहुमत आहे, पण देवेंद्र फडणवीस जे राज्याचे गृहमंत्री आणि या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत त्यांनी त्यांच्या अपयशाची कबुली द्यावी. या ठिकाणी जे याच्यात दोषी आहेत, म्हणजे बस आगाराचे प्रमुख असतील किंवा ज्या पोलीस स्टेशननी, म्हणजे मी पत्र तुम्हाला दाखवू शकतो, कालची घटना घडायच्या अगोदर मागच्या 20 दिवसापूर्वी हे सुप्रियाताईंनी ट्विट केलेलं आहे. मागच्या 20 दिवसापूर्वी बस आगार स्थानकाच्या म्हणजे बस प्रमुख म्हणजे आगार प्रमुखांनी पत्र दिलं होतं की त्यांना त्या आगारामध्ये गुंडांकडून त्याच्याकडून त्रास आहे. म्हणजे समोर बस स्थानक आहे, 50 मीटरमध्ये पोलीस स्टेशन आहे. पोलीस स्टेशनने जर 20 दिवसापूर्वी या पत्राची दखल घेतली असती, व्यवस्थित बंदोबस्त दिला असता, उपाययोजना केल्या असत्या, तर त्या बिचाऱ्या तरुणीवर बलात्कार झाला नसता.
कोणी कोणाला पत्र लिहिलं होतं आणि काय म्हणलं?
हे आपण पाहू शकता, याच्यामध्ये ॲड्रेस केलेला आहे वरिष्ठ पोलीस निरीक्षक swargate पोलीस स्टेशन आणि पत्र करणारे प्रमुख आहेत आगार व्यवस्थापक swargate. म्हणजे याचा अर्थ जर 50 मीटरवर असणाऱ्या एका आगार प्रमुखांनी पत्र देऊन सुद्धा जर PI किंवा तिथले ACB DCB जागे झाले नसतील तर मला असं वाटतं की याच्यापेक्षा वाईट दयनीय अवस्था या राज्याच्या कायदा सुव्यवस्थेची होऊ शकत नाही.
आत्ता हे सगळं घडत असताना पक्षाची काय मागणी आहे वरिष्ठ?
पक्षाची मागणी हीच आहे, या आरोपीवर कडकात कडक कारवाई व्हावी, त्याचबरोबर पोलीस किंवा बाकीचे जे कोणी नका दोषी असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्यांच्या अपयशाची कबुली द्यावी.
धन्यवाद पुढारी न्यूजशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर समित ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.